मस्त मलईदार आणि तेही खवा न वापरता शेवयांची kheer कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. सणादिवशी म्हणा किंवा अधेमध्ये आपल्याला कधीही खावीसारखी वाटली तर पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. अशा चविष्ट आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी cook with Deepa and lifestyle ला जरूर सबस्क्राईब करा. वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर इथं कढई मी गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. तूप चांगलं असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण शेवया भाजून घेणार आहोत. तर बाजारामध्ये अशा प्रकारच्या शेवया भेटतात. आता ही अर्धी वाटी शेवया मी इथं घेतलेल्या आहेत. अगदी बारीक अशा शेवया असतात, त्या आपल्याला इथं घ्यायच्या आहेत. मंद गॅसवरती या शेवयांना थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी काळपट ह्या करायच्या नाहीत, नाहीतर मग त्याची चवसुद्धा बदलते. आता या क्रीम कलरवरती दिसतात तर थोडासा याचा कलर आपल्याला चेंज करायचा आहे. तर या पद्धतीनं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा ब्राऊन झालेल्या आहेत त्या. तर आता गॅस बंद करून घेऊयात. अर्धी वाटी शेवयांसाठी इथं मी पाऊण लिटर दूध वापरणार आहे आणि एक साईडला गॅसवरती मी दूधसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तर हे पाऊण लिटर दूध मी इथं घेतलेलं आहे. आता गॅस ऑन केलेला आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. अगदी गरम गरम दूध असं घालायचं आहे आणि पटकन शेवया आपल्याला याच्यामध्ये हलवून घ्यायचे आहेत. हे दूध जे मी वापरलेलं आहे ते म्हैशीचं दूध आहे. आता बिना खवा वापरतासुद्धा आपल्याला इतकी सुंदर अशी मलईदार kheer तयार करता येते. तर आता या शेवयांना एक सात ते आठ मिनिटं मंद गॅसवरती छान अशा शिजवून घ्यायचं आहे. आता बघा, याला शिजायला ठेवून एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. शेवया अजून पूर्णपणे शिजलेल्या नाहीत. तर आपण याच्यामध्ये घालूयात काजू बदामाचे तुकडे आणि एक दीड चमचा घातलेला आहे त्याच्यामध्ये मी चारोळ्या आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा चार ते पाच मिनिटं मंद गॅसवरती याला शिजायला ठेवून द्यायचं आहे. याच्यातल्या शेवया व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या की त्यानंतरच आपण याच्यामध्ये घालणार आहोत साखर. सात मोठे चमचे इथं मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जर कमी हवा असेल तर याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. साखर जर सुरुवातीलाच तुम्ही याच्यामध्ये घातली तर शेवया व्यवस्थित अशा शिजत नाहीत, त्यामुळे शेवई व्यवस्थित अशी शिजली की मगच शेवटी आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. आणि साखर घातल्याच्या नंतर मंद गॅसवरती आपल्याला एक ते दोन मिनिटं ठेवून द्यायचं आहे, पण सतत याला ढवळत राहायचं म्हणजे तळाला वगैरे kheer ही लागत नाही. आता व्यवस्थित असं शिजलेले आहेत, साखरसुद्धा व्यवस्थित विरघळलेली आहे. आता याच्यामध्ये घालूयात पाव चमचा वेलची पावडर आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता खिरीला बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि एकजीव अशा झालेल्या आहेत, म्हणजे एकत्र kheer अशी मिळून आलेली आहे. एकीकडं दूध एकीकडं शेवया असं काही झालेलं नाही. खवा न वापरता इतकी सुंदर आपल्याला kheer तयार करता येते. या पद्धतीनं तुम्ही आजच ही kheer तयार करून पहा आणि रेसिपी आवडल्यास cook with Deepa and lifestyle ला subscribe करायला मात्र विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.